नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रशिक्षण सत्र क्रमांक एकाहत्तर प्रशिक्षणाला पाठवण्यासंदर्भामध्ये निर्णय झालेला आहे. त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर प्रशिक्षणाची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आजच महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती काही पी डी एफ अपलोड करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्येच आपल्या प्रशिक्षणासंदर्भामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर तुम्ही पाहू शकता की प्रशिक्षणासाठी जे उमेदवार हजर होणार आहेत तर त्या उमेदवारांसाठी काय सूचना आहेत त्याची पी डी एफ देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर खाली अटी व शर्ती काय आहेत त्याची देखील पी डी एफ देण्यात आलेली आहे. वैद्यकीय तपासणी पत्र असेल, त्याचबरोबर पोलीस चारित्र्य पडताळणी पत्र असेल, यांचे देखील पी डी एफ इथे देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ज्या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे त्या उमेदवारांची देखील यादी यामध्ये देण्यात आलेली आहे. तर आता ही जी पी डी एफ आहे तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती पाहू शकता. त्याचबरोबर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्ही या पी डी एफ पाहू शकता. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची वेबसाईट लिंक असेल, त्याचबरोबर आपले टेलिग्राम चॅनलची लिंक असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथून वेबसाईटला किंवा टेलिग्राम चॅनलला भेट देऊन या पी डी एफ पाहू शकता. तर ज्या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवलेलं आहे त्या उमेदवारांची एकूण संख्या सहा हजार सहाशे पाच एवढी आहे. म्हणजे सहा हजार सहाशे पाच एवढ्या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. या अगोदर जे नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड झाली होती, जे की पोलीस भरती दोन हजार एकवीसच्या ती वेटिंगचे होते, तर अशा तीन हजार दोनशे एकोणसत्तर उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे नऊ हजार चारशे एक्केचाळीसपैकी आता सर्वच उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उमेदवारांची नुकतंच एम एस एफमध्ये निवड झाली होती व त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं, असे उमेदवार म्हणजे दोन हजार बावीस तेवीसच्या जे काय भरती प्रक्रियेमधील उमेदवार होते वेटिंगचे, त्या देखील तीन तीन हजार तीनशे छत्तीस उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीचे जे वेटिंगचे उमेदवार आहेत त्यांची संख्या तीन हजार दोनशे एकोणसत्तर, त्याचबरोबर दोन हजार बावीस तेवीसच्या वेटिंगच्या उमेदवारांची संख्या तीन हजार तीनशे छत्तीस. असं एकंदरीत जर पाहिलं तर प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तरसाठी सहा हजार सहाशे पाच एवढ्या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोल बोलवण्यात येणार आहे. आता या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी जे बोलवलं जाणार आहे ते बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बोलवलं जाणार आहे. बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवण्याचं महामंडळाच्या विचाराधीन आहे. उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यासाठी जे मेसेज पाठवले जातात ते सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत मेसेज पाठवले जाणार आहेत. आणि सोळा डिसेंबरलाच तुम्हाला कोणत्या ट्रेनिंग सेंटरवरती हजर व्हायचं आहे प्रशिक्षणासाठी, यासाठी तुम्हाला मेसेज पाठवला जाईल. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती ट्रेनिंग सेंटर वाईज उमेदवारांची यादी अपलोड केली जाईल. आता या संदर्भामध्ये जी काही दुसरी महत्त्वाची माहिती आहे ती मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे, पण तात्पुरत्या स्वरूपात ही एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.